अथांग पसरलेल्या समुद्रात जहाजांचे स्थान, हे होकायंत्र व तत्सम उपकरणे सूर्य अन ताऱ्यांच्या स्थितीवरून निश्चितपणे वर्तवण्याचं काम कॅप्टनचं असतं. तारदाळ गावचे श्री धनाजी शिवाजी शिंदे नाना यांचे चिरंजीव प्रथमेश धनाजी शिंदे यांची इंडियन नेव्ही कॅप्टनपदी नुकतीच निवड झाली आहे. 2018 साली खोतवाडी हायस्कूल इथे दहावी उत्तीर्ण झाले. पुढील शिक्षण दत्त पॉलिटेक्निक कॉलेज शिरोळ इथे डिप्लोमा पूर्ण केला. त्यानंतर शरद इंजिनियर कॉलेज यड्राव इथे बीईची डिग्री पूर्ण केली. प्रथमेश हे पहिल्यापासूनच देशसेवा करण्यासाठी इच्छुक होते. जिद्द, चिकाटी, मेहनत घेऊन मोठं यश संपादन केलंय. यासाठी त्यांना आई, वडील, आजा, आजी, भाऊ, चुलता, चुलती यांचे मोलाचे सहकार्य मिळाले व सर्वांचे आशीर्वाद लाभले. गावातील गावकऱ्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.